सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
त्याचबरोबर तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना ही येणारी परीक्षा अतिशय सुंदर आणि सोपी जावो, तुम्हा सर्वांना या परीक्षेमध्ये अतिशय उज्ज्वल मोठं यश संपादन हो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला या परीक्षेच्या शुभेच्छा देतो.
पलूस येथील लक्ष्मण किर्लोस्कर विद्यामंदिरमध्ये एसएससी परीक्षा केंद्र क्रमांक 3104 येथे 10वीच्या परीक्षेला सुरुवात. पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस येथे पश्चिम महाराष्ट्रातील शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर अंतर्गत आदर्श केंद्र म्हणून ओळख असलेल्या एसएससी परीक्षा केंद्र क्रमांक 3104 येथे शुक्रवार दिनांक 20 फेब्रुवारी 2026 रोजी 10वीच्या परीक्षेला अधिकृतपणे सुरुवात झाली. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पुदाले, सचिव धोंडीराम शिंदे, प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल सावंत, उपमुख्याध्यापक, केंद्र संचालक सुभाष दडस, केंद्र उपसंचालक पुनाजी साबळे व सुधीर आदाटे तसेच पर्यवेक्षक दिनेश बडगुजर यांच्या उपस्थितीत परीक्षार्थी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. विविध शाळांतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, पालकवर्ग व कर्मचारी यांनीही विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. यंदा कॉपीमुक्त परीक्षा या विशेष उपक्रमाची अंमलबजावणी एसएससी बोर्ड व सांगली जिल्हा शिक्षण विभाग यांच्या संकल्पनेतून करण्यात येत आहे. त्यानुसार सर्व परीक्षा केंद्रांवर सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आले असून प्रत्येक ब्लॉकमधील प्रत्येक खोलीचे झूम ॲपद्वारे थेट प्रक्षेपण मोबाईलवर पाहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या आधुनिक व पारदर्शक व्यवस्थेची अंमलबजावणी लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस येथील केंद्रावर अत्यंत काटेकोरपणे करण्यात आली आहे. या केंद्रावर इतर 9 प्रशालेतील विद्यार्थी परीक्षेस बसले असून संबंधित शाळांतील पर्यवेक्षकही परीक्षेच्या कामकाजासाठी उपस्थित आहेत. आजपर्यंत आदर्श परीक्षा केंद्र म्हणून मिळालेली प्रतिष्ठा अबाधित राखत केंद्र प्रमुख व प्रशालेचे प्रशासन अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने परीक्षा पार पाडत आहेत. लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिरचे 234 विद्यार्थी यांसह एकूण 32 खोल्यांमधून 713 विद्यार्थी या परीक्षा केंद्रावर परीक्षा देत आहेत. या संपूर्ण प्रक्रियेस सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री नितीन नरवाडे व माननीय शिक्षण अधिकारी श्री लोंढे साहेब यांचे मार्गदर्शन लाभत आहे. स्पर्धात्मक काळात आपले उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी विद्यार्थी आत्मविश्वासाने परीक्षा देत असून या आदर्श व्यवस्थेमुळे परीक्षा प्रक्रिया अधिक विश्वासार्ह व पारदर्शक ठरत आहे. सर्व 10वीच्या परीक्षार्थी विद्यार्थ्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
त्याचबरोबर तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना ही येणारी परीक्षा अतिशय सुंदर आणि सोपी जावो, तुम्हा सर्वांना या परीक्षेमध्ये अतिशय उज्ज्वल मोठं यश संपादन हो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला या परीक्षेच्या शुभेच्छा देतो. ज्युनियर कॉलेज याला फर्स्ट प्रेफरन्स द्यावा आणि या शाळेमध्ये शिकण्याची तुम्ही संधी दौडावी किंवा तिचा संधीचा सेवा. जय हिंद.
आपण बसायचं नाही. अबसेंट असेल तरी खाली जागा ठेवायची बेंच, तिथं कोणी बसू नका, लक्षात ठेवा. तुम्हाला माहिती आहे की नाविन्यपूर्ण यावर्षी ही परीक्षा पार पडते. त्यासाठी खास करून मोबाईलवरती झूम ॲप ओपन होणार आहे आणि तुमच्या प्रत्येक हालचाली त्या नोंदवावं लागतील वर्षभर. आणि वेगळा तुमच्या शिक्षकांनी खूप सहकार्य केले. व्यवस्थित नंबर घालायचे. प्रश्नपत्रिका भेटल्या भेटल्या प्रश्नपत्रिकेच्या उजव्या कोपऱ्यात तुमचा बैठक क्रमांक घालायचा आहे. F0 start करायचा आहे आणि तिथं तो क्रमांक येतील, लगेच चौकशी होईल.
तेजस्वी न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा 9975991344.